संजय राऊतांना वक्फ बोर्डाचं अध्यक्षपद द्या अशी आता मागणी केली जाते. शिवसेना प्रवक्ते अरुण सावंत यांनी मागणी केली आहे. संजय राऊतांना वक्फ बोर्डाचे अध्यक्षपद द्या अशी मागणी अरुण सावंत यांनी केलेली आहे.
बोर्ड ऍक्ट नवीन बनवायला घेतलेला आहे, तर वेगवेगळ्या पक्षांकडून उगीचच त्याच्यावरती आरडाओरड केली जात आहे आणि यामध्ये खास करून महाराष्ट्रातील जी उबाठा शिवसेना आहे याचे जे काही एक विश्वप्रवक्ते आहेत संजय राऊत यांचा सर्वात मोठा रोल आहे आणि ते या बोर्डाची बाजू घेऊन बेंबीच्या देठापासून ओरडून त्यांची बाजू मांडत आहेत. असं वाटतं की हे संजय राऊत आणि त्यांची उबाठा ही हिंदूंच्या विरोधात आहे का? आणि यामुळेच माझं असं म्हणणं आहे की या अखिल भारतीय वक्फ बोर्ड जर काही असेल तर त्याचं चेअरमन पद हे संजय राऊत यांना बहाल करावं.